नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थ काव्याला शोधण्यासाठी घराच्या बाहेर पडलेला असतो आणि तो विचार करू लागतो, माझ्या काव्या कुठे गेल्या असतील. त्याला काव्याबरोबर घालवलेले एक एक क्षण आठवू लागतात आणि तो आता स्वतःशीच विचार करू लागतो, मी तर त्यांना सगळीकडे शोध घेतोय पण तरीही त्या मला कुठेच अशा दिसत का बरं नाही. त्यामुळे पार्थ शेवटी परेशान होऊन खिशातून त्याचा मोबाईल काढतो आणि त्याच्या मोबाईलवर काव्याचा फोटो ओपन करून तो मोबाईलमधला फोटो तेथील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दाखवतो आणि म्हणतो, अहो दादा, ह्या मुलीला तुम्ही कुठे पाहिले का? तेव्हा सगळेजण त्याला म्हणतात की नाही, आम्ही कुठेच पाहिले नाही ह्या मुलीला. त्यामुळे आता मात्र पार्थला काव्याच्या टेन्शनमुळे घामच फुटतो. तेव्हा पार्थ असा विचार करतो की काव्या त्यांच्या माहेरी तर गेल्या नसतील ना, नक्कीच नक्कीच मला त्यांच्या घरी फोन करून विचारायलाच हवं. पण मात्र पार्थच्या डोक्यात पुन्हा एक विचार येतो, नको, मी जर त्यांना फोन लावला तर पुन्हा ते माझ्यावरच ओरडतील. त्यामुळे मी आता अनिशालाच फोन करून काव्याची त्यांच्यापाशी आहे का नाही याची खात्री करतो. कारण पार्थला माहीत असतं की काव्या तिचा मोबाईल घरीच विसरून गेलेली आहे. त्यामुळे शेवटी पार्थ अनिशाला फोन करतो आणि तिचा फोन अनरिचेबल लागतो. त्यामुळे आता पार्थ असा विचार करतो की काव्या बहुतेक क्लासला तर गेल्या नसतील ना? हो, नक्कीच क्लासला गेल्या असतील, मला आता तिथे जाऊनच हे पाहावं लागेल. असं म्हणून पार्थ काव्याच्या कॉलेजमध्ये जातो. तेव्हा पार्थला अचानक काव्या आणि अनिशा एका बेंचवर बसलेल्या दिसतात आणि तेव्हा मात्र काव्याला सुखरूप पाहून पार्थचा जीव मोठा होतो आणि त्याला त्याचा खूपच आनंद होतो. आणि शेवटी आनंदाच्या भरात पार्थ पळतच जाऊन काव्याला अनिशासमोर मिठी मारतो. तर असं काय आपल्याला पुढील येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.